नमस्कार मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की येणाऱ्या काही दिवसामध्ये विधानसभेची निवडणुका लागणार आहेत आणि या निवडणुका लागण्याच्या अगोदर आपल्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात ज्या घडामोडी घडत आहेत, एक पक्ष दुसऱ्या पक्षावर आरोप करतोय. आताच आपण पाहिले की परांडा विधानसभा मतदारसंघाचे जे आमदार पालकमंत्री प्राध्यापक तानाजी सावंत यांनी असं म्हटलं की राष्ट्रवादीबरोबर आम्ही मांडीला मांडी लावून जरी बसत असलो तरी आम्हाला बाहेर आल्यानंतर उलट्या आल्यासारखं होतं. किंवा भाजपचेच लातूर जिल्ह्याचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी पण असं सांगितलं की आम्ही काही जरी झालं तरी आम्ही राष्ट्रवादीला मतदान करू शकत नाहीत. त्याचबरोबर आता आपण पाहत आहोत की उपमुख्यमंत्री अजित पवार स्वतःच्या पक्षाचा प्रचार करत आहेत आणि त्या प्रचारातून किंवा येणाऱ्या निवडणुकीसाठी ते प्रचार करत असताना ते इतर पक्षांपेक्षा जास्त प्रमाणात पुढे जाऊन प्रचारामध्ये लीड घेतल्याचं आपल्याला दिसून येत आहे. सध्या महायुतीचं जागा वाटप जरी झालेलं नसलं तरी प्रत्येक पक्ष आपापल्या पद्धतीनं पक्षाचा प्रचार करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. त्याचबरोबर आता काही दिवसापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा पडलेला आहे त्या पुतळ्यावरूनही महाविकास आघाडीने मोठं राजकारण सुरू केलेलं आहे. हा पुतळा पडल्यानंतर लोकांच्या भावना दुखणं किंवा लोकांच्या भावना तीव्र होणं साहजिक आहे, पण ही एक नॅचरल कॅलॅमिटी असल्यामुळं पुतळा पडण्यामागचं जे कारण आहे की त्या ठिकाणी जे वातावरण आहे म्हणजे दमट वातावरण आहे, दमट वातावरणाचा परिणाम त्या पुतळ्याच्या जे वेगवेगळे पार्ट आहेत म्हणजे लोखंडी पार्ट असतील किंवा इतर वेगवेगळे पार्ट आहेत त्याच्यावर परिणाम होऊन त्या पुतळा ढासळला असं तो पुतळा पडलेला आहे असं सांगितलं जातं. तसंच यासाठी माननीय मुख्यमंत्र्यांनी पुतळा पडण्यासाठी ज्या गोष्टी कारणीभूत आहेत त्याचा शोध लावण्यासाठी एक समिती गठीत केलेली आहे. पण यापुढेही जाऊन महाविकास आघाडीमधील जे पक्ष आहेत, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट किंवा उबाठा गट, यांनी जोडो मारो आंदोलन केलं. यामध्ये दोन उपमुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, यांच्या पुतळ्याला जोडो मारो आंदोलन केले. ते आंदोलन होतं गेटवे ऑफ इंडियावर आंदोलन केलं, पण त्याला आंदोलनाला प्रतिआंदोलन म्हणून भाजपनंही पूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्ह्याचे मुख्यालय असतील, तालुक्याचे मुख्यालय असतील, त्या ठिकाणी या महाविकास आघाडीच्या विरोधात जाऊन आंदोलन केलेले आहेत. त्यामुळे सध्याचा जो काळ आहे तो निवडणुकीच्या धामधुमीचा काळ आहे आणि यावरून या काळामध्ये प्रत्येक पक्ष एकमेकावर वेगवेगळ्या पद्धतीने आरोप करत आहे आणि त्या आरोपामधून जे निवडणुकीचं रान पेटवलं जात आहे त्याचा जो परिणाम आहे तो परिणाम मतदार होण्याची शक्यता आहे. आता या परिस्थितीमध्ये लाडकी बहीण योजनेसारखी जी योजना आहे त्या योजनेमुळं विरोधकांना दुसरा असा कुठलाही मुद्दा नव्हता की त्यामुळं त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा मुद्दा उचलून धरला. त्याचबरोबर आता मागील काही काळामध्ये कलकत्त्यामध्ये प्रॅक्टिशनर डॉक्टर होते, डॉक्टर रेप झाला आणि तिचा म्हणजे खून करण्यात आला. ह्या अशा गोष्टी घडल्यानंतर बदलापूरमध्येही दोन चिमुकल्या मुलीवर, 2.5-3 वर्षाच्या ज्या मुली होत्या, जे छोटी बाळ होती, त्यांच्यावर सुद्धा लैंगिक अत्याचार केले गेले. त्याचबरोबर देशाच्या वेगवेगळ्या भागामध्ये ज्या स्त्रियांच्या विरुद्ध लैंगिक अत्याचाराच्या घटना घडल्या किंवा स्त्री उत्पीडनाच्या ज्या घटना घडल्या त्यामुळं देशातलं पूर्ण वातावरण अतिशय कलुषित झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये याचा जो परिणाम आहे, याविषयीचे जे मुद्दे आहेत ते प्रत्येक राज्यातले, आपण महाराष्ट्राचा विचार जर केला तर महाराष्ट्रातले विरोधी पक्ष जे आहेत म्हणजे शिवसेना, उबाठा गट, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आणि काँग्रेस पक्ष, त्याचबरोबर त्यांचे जे अलायन्समधले पक्ष आहेत, महाविकास आघाडीमध्ये असणारे जे पक्ष आहेत तेही सरकारच्या विरोधात मोठी आंदोलनं करत आहेत, सरकारच्या विरोधात घोषणा देत आहेत आणि सरकारला कुठं ना कुठं कुठल्या ना कुठल्या प्रकारे अडचणीत आणण्यासाठी आपापल्या पद्धतीनं प्रयत्न करत आहेत. त्याला महाराष्ट्र सरकारने ज्या आणलेल्या योजना आहेत त्या योजनेबद्दल लोकांमध्ये जनजागृती न होऊ देता लोकांना त्याच्याबद्दल त्या योजना ज्या आहेत त्या योजना सफल जर झाल्या तर महायुतीला त्याचा फायदा होणार आहे आणि महाविकास आघाडीला त्याचा तोटा होणार आहे. त्याच दरम्यान आता ज्या निवडणुका ज्या सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये होणार होत्या त्या निवडणुका पोस्टपोन झालेल्या आहेत. त्यामुळे शासनाचा जो 5 वर्षाचा कालावधी आहे तो 5 वर्षाचा कालावधी लोटल्यानंतर महाराष्ट्रामध्ये राष्ट्रपती राजवट लागण्याची दाट शक्यता आहे आणि जर विधानसभा वेळेत जर नाही झाल्या तर त्याच्यामुळे राष्ट्रपती राजवट लागू होऊन याचा फायदा जसा महायुती सरकारला होणार आहे, भाजपला होणार आहे, शिवसेनेला होणार आहे किंवा राष्ट्रवादी पक्षाला होणार आहे, तसाच फायदा तो महाविकास आघाडी पण घेण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण या योजना लागू होताना ज्या गोष्टी जर चुकीच्या पद्धतीने झाल्या, शासनानं योजना लागू केलेल्या गोष्टी जर चुकीच्या पद्धतीने झाल्या किंवा जी लाडकी बहीण योजना आहे ती लाडकी बहीण योजनेमध्ये काही त्रुटी जर आढळून आल्या तर त्याचा फायदा ही महाविकास आघाडी घेऊन जनतेमध्ये त्याच्याबद्दल रोष तयार करण्यासाठी महाविकास आघाडी प्रयत्न करणार आहे.
त्यामुळं निवडणुका लांबणं या गोष्टी फक्त सरकारलाच फायदेशीर आहेत असं नाही, तर सरकारमधील जे काही ज्या योजनांसाठी जे योजनांचे जे लूपहोल आहेत ते लूपहोल बघून महाविकास आघाडी किंवा जो विरोधी पक्ष आहे तो विरोधी पक्ष शासनाला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करून येणाऱ्या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त जागा कशा निवडून येतील यासाठी प्रत्येक पक्ष प्रयत्न आपल्याला करताना दिसून येणार आहे. आता येणारा काळ शासनाला या योजनेचा फायदा होतो का तोटा होतो आणि जनतेमध्ये या योजनाबद्दल जे काही मतं आहेत त्या मतांचं रूपांतर किंवा त्या योजनेचा जो फायदा जनतेने घेतला आहे त्याचा पक्षासाठी किंवा जे सरकार आहे सरकारसाठी किती फायदा होतो या गोष्टी येणारा काळ ठरवणार आहेत आणि तो आपण थोड्या दिवसातच बघणार आहोत. धन्यवाद.